मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंजुळा आता स्वराचं ताट घेऊन रूममध्ये येते, तर तेथे पिहू देखील असते आणि स्वरा देखील. तर स्वरा या दोघीही येताच लगेच तो मोबाईल लपवते, परंतु पिहूला माहीत असतं की तो व्हिडिओ आता स्वराने पाहिला आहे, म्हणून ती खूपच डिस्टर्ब असते. त्यावेळी मंजुळा आता म्हणते, काय गं पोरींनो, तुम्हाला जेवायचं नाही का? स्वरा आता काहीच बोलत नाही. तर मंजुळा म्हणते की पिहू जा, तुझ्या मम्माने तुझं ताट रेडी करून ठेवलं असेल. त्यावरती पिहू म्हणते, मला माझ्या बहिणीसोबत म्हणजे स्वरासोबत जेवायचं आहे एकाच ताटात. तेव्हा ठीक आहे असं मंजुळा म्हणते. ताट तसंच ठेवते आणि लगेच रूमबाहेर जाते. पिहू लगेच आता दार बंद करून घेते आणि स्वराला म्हणते की स्वरा, मला माहीत आहे तू तो व्हिडिओ पाहिला आहे, तू माझ्या मम्माला सेव्ह कर. तेवढ्यातच आता मंजुळा मागे येते आणि दार उघडून सर्व त्या दोघींचं बोलणं ऐकू लागते. बरं झालं तू मंजुळा टीचरला माझ्या मम्माबद्दल काहीच सांगितलं नाही आणि त्या व्हिडिओबद्दल सुद्धा टीचरला काहीही सांगू नकोस, कारण जर मंजुळा टीचरला ही गोष्ट समजली तर माझ्या मम्माला पोलीस घेऊन जातील. Thank you Swara असं म्हणून आता पिहू स्वरासमोर हात जोडते. तर मंजुळाला वेगळ्याच गोष्टीची आता भीती वाटू लागते, म्हणून ती लगेच आतमध्ये येते. त्यावेळी स्वरा आता लगेच तो मोबाईल पिहूकडे देत असते. तर आता मंजुळा पटकन त्यांच्या हातातून तो मोबाईल ओढून घेते. तेव्हा आता पिहू आणि स्वराला खूप मोठा धक्का बसतो. तर मंजुळा रागातच त्या दोघींकडे खूप पाहू लागते. तेव्हा ती आता रागातच म्हणते की मलाही सुद्धा तो व्हिडिओ पाहायचा आहे असं म्हणून ती मोबाईल अनलॉक करून तो व्हिडिओ आता पाहत असते. त्यावेळी तिला सत्य समजतं की ज्या हातूनच माझ्या वैदेहीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तेच सत्य या दोघीही आता लपवत होत्या. तेव्हा हे पाहताच आता मंजुळाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळी आता रागातच मंजुळा म्हणते, तुम्ही दोघीही इतकी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवाल असं कधीही वाटलं नव्हतं आणि माझ्या बहिणीला ज्या गाडीने उडवलं ती गाडी मोनिका चालवत होती, मला तर विश्वासच बसत नाहीये. आता पिहू प्रचंड घाबरलेली असते, कारण तिला एकाच गोष्टीची भीती असते की माझ्या मम्माला आता पोलीस घेऊन जातील आणि तिला जेल होईल. माझ्या बहिणीला मोनिकाने मारला आहे का? आता मी मोनिका तुला मी सोडणारच नाही असं आता रागातच मंजुळा म्हणू लागते. त्यावेळी तेथे असणाऱ्या सर्व वस्तू अस्ताव्यस्त करत आता मंजुळा म्हणते, माझ्या बहिणीला मारणाऱ्या मोनिकाला मी अजिबात सोडणार नाही, पोलिसांच्या हवाली करणार आणि तुला शिक्षा देणारच. त्यावेळी पिहू आता घाबरतच मंजुळाच्या पाया पडते, तिच्यासमोर हात जोडून विनवणी करते, प्लीज माझ्या मम्माला एवढी मोठी शिक्षा देऊ नका. त्यावेळी आता मंजुळा म्हणते की नाही पिहू, मी अजिबात आता मोनिकाला सोडणार नाही, तुझी आई काय एवढी साळसूद नाहीये, आता तिला शिक्षा होऊनच राहणार. आता मंजुळा भयंकर चिडलेली असते, तर पिहू तिच्यासमोर विनवणी करते, पण मंजुळा आता ऐकतच नसते. त्यावेळी आता मी माझ्या आईला समजावते, पिहू अगोदर तू बाहेर जा असं आता स्वरा म्हणते आणि मंजुळाला पकडूनच ठेवते आणि पिहूला रूमबाहेर जायला सांगते. तेव्हा मंजुळा म्हणते, अगं तुझ्या आईला ज्या बाईने मारला आहे त्या बाईबद्दल तुला एवढा पुळका का? तू कोणत्या मातीची बनली आहेस असं रागातच ती विचारू लागते. अगं ज्या बाईमुळे तुझ्या मायेचं छत्र हरपलं त्याचबरोबर मल्हार सरांना त्यांचं प्रेम मिळालं नाही.
आता स्वरा काहीच बोलत नसते तर मंजुळा म्हणते, अगं अशी आपल्या आजूबाजूला खूप गिधाडं असतात आणि त्या गिधाडांनी तुझ्या आईला गिळलं आहे. तू आता मला साथ दे आणि तुझ्या आईला मारणाऱ्या मोनिकाला तू आता शिक्षा दे. त्यावेळी आता स्वरा म्हणते, आई तू माझ्याबरोबर चल असं म्हणून ती तिच्या रूममध्ये घेऊन जाते. वैदेहीच्या आठवणींचं असणारं गाठोडं ती हातात घेते आणि म्हणते, अगं मनुका काकूने हे मुद्दाम नाही केलं. जर मनुका काकूला पोलिसांच्या हवाली केलं तर पिहू आईविना पोरकी होईल. आता पिहू मला बहीण मानते आणि आम्ही दोघीही बाबांच्या मुली आहोत. मग मला माझ्या बहिणीला मुद्दामून त्रास नाही द्यायचा आई. वेळी आता स्वराचं हे रडू पाहून मंजुळा देखील इमोशनल होते. ती म्हणते, अगं तू लोकाचा किती विचार करशील, परंतु तुझ्या आईला न्याय मिळवून द्यायचा असेल तर अशा गिधाडांची तोंड बंद केलेलीच बरी. तेव्हा आता स्वरा म्हणते, तू असं काहीही करणार नाही. आम्ही दोघीही मल्हार सरांच्याच मुली आहोत. मी माझ्या बहिणीवर अन्याय नाही होऊ देणार आणि माझ्या आईला न्याय मिळवून देण्याच्या नादात माझ्या बहिणीला मी दुखवू शकत नाही. त्यावेळी आता मंजुळा म्हणते, हे बघ तू काहीही कर, परंतु मी चालले सर्वांना सत्य सांगायला या व्हिडिओबद्दल. त्यावेळी आता स्वरा लगेच स्वतःची शपथ मंजुळाला घालते. तरीही मंजुळा आता ऐकायला तयार नसते तर वैदेहीची शपथ ती घालते. त्यामुळे आता मंजुळाचाही नाईलाज होतो. ती तेथेच थांबते आणि म्हणते, बरं ठीक आहे, आता सध्या तरी कुणाला सांगणार नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या बहिणीला मारणाऱ्या मोनिकाला मी सोडणार नाही आहे. दुसरीकडे पिहू आता खूप घाबरलेली असते. ती मोनिकाला सारखा सारखा कॉल करत असते. तिचे हातपाय थरथर कापत असतात. ती म्हणते, मम्मा कॉल उचल. अगं मंजुळा टीचरला त्या व्हिडिओचं सर्व सत्य समजलं आहे. आता तुला पोलीस घेऊन जातील, कारण मंजुळा टीचर आता स्वतः पोलिसांना घरी बोलवणार आहेत. तेवढ्यातच मोनिका तेथे येते तर पिहू लगेच जाऊन तिला मिठी मारते आणि म्हणते की मम्मा अगं तू कुठे होतीस? तेवढ्यातच आता मंजुळाही घरातील सर्वांना बाहेर हॉलमध्ये बोलवते. तेव्हा मोनिका तिचा आवाज ऐकते आणि पिहूला विचारते, काय गं ही सारखी सारखी का अशी ओरडतीये, चल पाहूयात असं म्हणून ती बाहेर जाते. तर पिहू तिला अडवण्याचा प्रयत्न करत असते. पिहू जरा दबक्या पावलांनीच आपली बाहेर येते. तेव्हा सर्वजण विचारू लागतात, काय झालं मंजुळा? तर मोनिका म्हणते, काय गं ओरडायची सवय अजून तुझी गेली नाही. आता मंजुळा म्हणते की कारणसुद्धा तसं स्पेशल आहे आणि मी तुम्हा सर्वांना आता ही गोष्ट सांगणार आहे असं म्हणून ती आता मल्हारला म्हणते, मल्हार साहेब की माझ्या बहिणीचं सत्य तुम्हाला जेव्हा समजलं त्यानंतर तुम्ही मला सांगितलं होतं की वैदेहीचं स्वप्न होतं, वैदेही खूप छान गायची, तिला गायिका व्हायचं होतं, परंतु ते स्वप्न तिचं अधुरं राहिलं. आता ते स्वप्न मी पूर्ण करणार आहे आणि हीच महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार होते. त्यावेळी आता सर्वांना आनंद होतो. तर पिहू आणि स्वरा दोघीही आता एकमेकींकडे पाहू लागतात. आता मंजुळा म्हणते, माझ्या बहिणीचा ॲक्सिडेंट ज्याने कोणी केला आहे त्याला मी अजिबात सोडणार नाहीये. तेव्हा पिहू आणि स्वरा या दोघीही आता खूपच घाबरू लागतात. वेळी आता क्षमा म्हणते, तू काळजी करू नकोस, ही सर्वजण आता तुझ्या पाठीशी आहोत. वैदेही इथे लग्न करून आली नाही तरी मायेचं, आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं नातं आमचं तिच्याबरोबर आहेच. आम्ही देखील तुला सपोर्ट करणार. त्यावेळी आता आता मोनिका खूपच घाबरते. तर मंजुळा अशी काय बोलते, जेणेकरून आता मोनिकाला समजतं की हिला माहीत झालं की काय की वैदेहीचा ॲक्सिडेंट माझ्या हातूनच झाला आहे. ती आता मनातल्या मनात विचार करत असतानाच मंजुळा म्हणते, अगदी बरोबर. अहो मोनिका मॅडम, तुम्ही तर माझ्या भूतकाळाशी अगदी जवळच आहात, कारण की तुम्ही जर मला इकडे घेऊन आला नसतात मला माझा भूतकाळ कधीच समजला नसता. मी तुमचे आभार मानू तेवढी कमी आहे. आता भूतकाळातल्या सर्व काही गोष्टी सांगून मंजुळा मोनिकाला खूप घाबरवत असते. मोनिकाला आता संशय येत असतो की मंजुळाला काही माहीत तर झालं नसेल की मीच वैदेहीचा ॲक्सिडेंट केला आहे. घरातील सर्वजण आता मंजुळाला सपोर्ट करण्याचं ठरवतात. त्यावेळी आई देखील आता पुढे होतात आणि मंजुळाला म्हणतात, तू माझ्या वैदेहीसारखी माझी लाडकी आहेस, तू हे घर सोडून कुठेही जायचं नाही आहेस. आता वैदेहीला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि वैदेहीला न्याय मिळाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आई आता मंजुळाला म्हणतात की बाळा, तू अजिबात काळजी करू नको, आम्ही सर्वजण आहोत तुझ्याबरोबर. तेव्हा मंजुळा म्हणते, हो तुम्ही सर्वजण तर आहातच, मला कसलीही चिंता नाही. आणि अजून एक गोष्ट, मोनिका मॅडमचे मला आभार मानायचे होते, ते म्हणजे मोनिका मॅडमने मला आजपर्यंत घरातून हाकलून दिलं असतं, परंतु त्यांनी तसं केलं नाही. मी वैदेहीची बहीण असूनही हे सत्य समजल्यानंतरही मला या घरात त्यांनी ठेवलं. असं म्हणून मंजुळा आता खूपच रागात मोनिकाकडे पाहू लागते. मोनिका आता प्रचंड घाबरलेली असते. आता मंजुळा म्हणते की तुम्ही सर्वजण आपापल्या रूममध्ये जाऊ शकताय. तेव्हा मोनिका सोडून आता सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात खरं, परंतु मोनिका देखील आता हसतच मंजुळाला म्हणते की अजून तुझी तमाशा करायची सवय गेली नाही वाटतं. त्यावेळी तमाशा तर मी करणारच आहे अगदी तुझ्या भूतकाळापासून, आणि तो तमाशा उकरून सुद्धा काढणार आहे, असं मंजुळा आता तिला एक हिंट देऊन जाते. तेव्हा मोनिका अजूनच घाबरते. मोनिका म्हणते, अगोदर माझा हात सोड. तर मंजुळा जोरातच तिचा हात आता पिरगाळते. त्यावेळी आता तिला खूप त्रास होऊ लागतो. ती म्हणते, माझा हात अगोदर सोड. मंजुळा आता तिचा हातच सोडत नाही आणि तिला अद्दल घडवण्याचं ठरवते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये स्वरा आणि पिहू या दोघीही आता म्युझिक रूममध्ये असतात. सरस्वती मातेचा आशीर्वाद घेतात आणि हे सत्य कुणालाही समजू नये यासाठी प्रार्थना करत जो सुहानीचा मोबाईल असतो तो मोबाईल त्या मूर्तीच्या खाली स्वरा लपवते. तेव्हा पिहू तिच्याकडे आता पाहतच राहते. त्यानंतर मोनिका म्हणते, आता सुहानीच्या केसची सर्व झडती होणार आहे, गणपती मंदिराजवळ तू पटकन पैसे घेऊन ये. त्यावेळी आता स्वरा हे सर्व बोलणं ऐकत असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.